मित्रांनो, चला तर आज आपण नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं 20 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नांदेड जिल्हा पोलीस भरती 2022-23 पोलीस शिपाई या पदासाठीची लेखी परीक्षा 25 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, विष्णुपुरी, नांदेड येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी लेखी परीक्षेस पात्र उमेदवारांनी प्रवेशपत्र प्रमाणपत्रात सूचनांचे पालन करून परीक्षेच्या ठिकाणी 25/7/2024 रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, विष्णुपुरी, नांदेड येथे हजर राहायचं आहे. बॅट्समन या पदाच्या लेखी परीक्षेची तारीख निश्चित होताच त्याबाबतची प्रेस नोट स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. तर हे होतं नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं जे 20 जुलै 2024 रोजीचं अपडेट आहे. नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरतीची लेखी परीक्षेची दिनांक 25 जुलै 2024 असणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी हे अपडेट होतं. धन्यवाद.